शेतकऱ्यांच्या प्रश्नांनंतर आता बच्चू कडू शिक्षकांच्या प्रश्नांसाठी झाले असून अमरावतीच्या गुरुकुंज मोजरी येथे बच्चू कडू यांनी मोठं आंदोलन उभं केलंय उपस्थितीमध्ये बच्चू कडू यांनी सरकारच्या जी आरची होळी केली असून जिल्हा परिषदेच्या शाळांना जाचक ठरणारा जी आर रद्द करावा अशी मागणी केली आहे राज्य शासनानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षणासंबंधी काढलेला संच मान्यतेचा शासन निर्णय हा जिल्हा परिषद शाळांचा शिक्षण व्यवस्था आहे त्यामुळे यावर आपली भूमिका स्पष्ट करत हा जी तात्काळ रद्द करावा अशी बच्चू कडू यांची आग्रही मागणी असून सरकारने काढलेला हा जी आर बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ याला छेद देणारा असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केला यावेळी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाला असून बच्चू कडू यांचं आंदोलन सध्या सुरू आहे दरम्यान पोलिसांचा या ठिकाणी मोठा बंदोबस्त देखील तैनात केला गेला असून शिक्षकांसह कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते तसेच हा जी रद्द केला नाही तर शिक्षण मंत्र्यांच्या दालनामध्ये आंदोलन करण्याचा इशारा देखील बच्चू कडूंनी दिला आहे सगळ्यात मोठं विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे काय झालं एकसष्ट ते नव्वद असं म्हणून तीन शिक्षक दिले आणि एकसष्ट मी एकच सांगतो त्यातलं उदाहरण एवढं सांगत नाही बसत एकसष्ट नव्वद पर्यंत त्याच्यातही त्यांनी किमान मर्यादा छातर ठेवली म्हणजे जर पंच्याहत्तर जर असन तर तुम्हाला तीन शिक्षक भेटणार नाही दोन भेटणार आता सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थ्याले जर दोन शिक्षक दिले तर शाळा चालन का शाळा चालल्या नाही तर गावातल्या पुरेचं शिक्षण सगळं वाटोळे झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही खाजगी शाळेमध्ये पंधरा विद्यार्थ्यामागं एक शिक्षक दिला जातो सरकारला तिजोरीतला भार कमी करायचा आहे माझा सरळ सरळ आरोप आहे का हे सगळे अनुदानित शाळा बंद करून तिजरीचा भार कमी करून इथे अदानी अंबानीच्या घशात ह्या शिक्षण क्षेत्र घालण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे आणि तो आम्हाला हनुमपाळायचा आहे पहिले जातीनुसार शिक्षण भेटत नव्हतं आता पैसा नाही म्हणून चांगलं शिक्षण भेटत नाही दर्जेदार शिक्षण तर देऊ शकलेच नाही पण आपण जर पाहिलं राईट टू एज्युकेशनमध्ये काय म्हटलं आहे राईट टू एज्युकेशन म्हटलं आहे का एक ते चौदापर्यंत म्हणजे सहा ते चौदापर्यंत सगळ्यांना शिक्षण हे अनिवार्य आहे आणि तुम्ही सगळ्यांना शिक्षण अनिवार्य म्हणता आणि एक विद्यार्थी नसला तर शिक्षक कमी करताय तर राईट टू एज्युकेशनच्या कायद्याचं उल्लंघन सरकारनं या कायद्याच्या माध्यमातून केलेलं आहे त्याचा आम्ही विरोध करू आणि हे जर तातडीनं हा शासन निर्णय मागे घेतला नाही याच्या दुरुस्त्या जर केल्या नाही तर पुढचं आंदोलन थेट शिक्षण मंत्र्याच्या मंत्रालयात झाल्याशिवाय राहणार नाही